साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकीरा कादंबरी भाग पाच. एवढी ईर्ष्या असेल की तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगणी माझ्या हयातीत परत आणशील. हे बाजीबाचे करारी शब्द बापू खोत विसरला नव्हता. त्या शब्दांनी त्याच्या काळजात कुलूप केलं होतं. तो आज दहा वर्षा ती जोगणी आणण्याची शिकस्त करीत होता, परंतु त्याला अपयशच आलं. त्याचा आवेश वाटेगावकरांना पुरता कळला होता. जोगणीचा रिवाज मोडून आपल्या हद्दीत घुसून जो आपला माणूस मारायला भ्याला नाही तो आपली जोगणी परत नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याची एक प्रकारे धास्तीच घेऊन वाटेगाव सावध होता. जीवावर उदार होऊन शंकरराव पंत, सावळा, भैरू रामोशी, तायन्या महार यांनी बापूला निष्प्रभ केला होता. जोगणी परत आणण्यासाठी बापून काही करायचं बाकी ठेवलं नव्हतं. सर्व खटपटी करूनही त्याला यश आलं नव्हतं. सहा माणसं मरूनही जोगणी गेल्यामुळे शेगावकरांचा हियाच मोडला होता. कुणीही जोगणीसाठी शिर हातात घेऊन लढण्याची भाषा काढीत नव्हता. मग एकटा बापू काय करणार? सरकारी अधिकारी, परगावचे मित्र यांच्या बळावर जोगणी आणून बापानं उच्चारलेले शब्द खरे करून दाखवणं त्याच्या आवाक्याबाहेरचं होतं. त्यासाठी त्याला गावची मदत व्हायला हवी होती, पण नेमकं तेच होत नव्हतं. परंतु अलीकडे त्याचा दबदबा वाढत होता. गावातली नेटकी पोरं त्याच्या कह्यात आली होती. त्यातच स्वतःच्या जमिनी चांगल्या पोरांना वाट्याने देऊन त्यांना अंकित केलं करून घेतलं होतं. दरवर्षी शिगावात निघणारा तो एकटा जोग पाहून कैकना वाईटही वाटत होतं. इब्रती खातीर मरावं असं अनेकांना वाटत होतं, पण आपल्या एकट्यानं काय होणार असा पेच पडत होता. बाजीबा आता थकला होता. चालत्या घोड्यावर उडी घ्यायची धमक त्याच्यात उरली नव्हती. दुःखी अंतःकरणाने तो त्या रणक्या जोगण्याकडे पाहत होता, परंतु जोगणीबद्दल एक शब्दही कधी बोलत नव्हता आणि इतरांचा तर तो घासच नव्हता. कुणी जोगणी आणायची भाषा उघडपणे बोलू शकत नव्हता, कारण जोगणी म्हटलं की त्यांच्या डोळ्यापुढे भैरू रामोशी आणि सावळा मांग कुऱ्हाड घेऊन नाचत. त्यामुळे मनातले विचार मनातच राहत. आपण जोगणीविषयी काहीतरी बोलू आणि ती बातमी कोणीतरी भैऱ्याला देईल, मग तो यम येऊन आपलं वाटोळं करील असं सर्वांना वाटेल.
ही भीती आता थोडीशी बोथट झाली होती. खोताभोवती तरुण मंडळी उघड उघड जोगणी परत आणण्याची भाषा आणण्याची चढाईची भाषा करीत होती. त्यामुळे कैकांना धीर आला होता. आणि याच दरम्यान एक नवलाईची गोष्ट घडली होती. ती म्हणजे बापू खोतानं आपली मुलगी शंकरराव पाटलाच्या भावकीत रावसाहेबाला दिली होती. ती सोयरीक जोडण्यासाठी त्याने चौदा हजार रुपये हुंडा दिला होता आणि तोही पुढला सगळा विचार करूनच, कारण शंकरराव पाटलानंतर साहेबांकडे ती पाटीलकी येणार होती. आज तो काम करीत नसला तरी शंकररावाच्या खालोखाल त्याला गावात मान होता आणि तो सासऱ्याच्या विचाराप्रमाणे फिरणाराही होता. त्याच्याकडून कितीतरी गोष्ट बापू खोताला साधता येणार होत्या. हे सर्व लक्षात घेऊनच तो आज जोगिनीचा गंभीरपणे विचार करीत होता. सोप्यात तरणी पोरं जमली होती. कैक म्हातारे खांबाला टेकून बसले होते. बाजीबा चौफाळ्यावर बसून शांतपणे ऐकत होता. बापू बोलत होता, मला मरायची भीती नाही. माझं काळीज माझ्या पोटात नसून पाठीवर आहे. पण मी एकटा काय करू? मला बळ असून त्याचा उपयोग नाही, पाठबळ हवं. एकटा कधीही जाऊन मी कटून मेलो असतो, पण आता मी निश्चिंत सांगतो की आमची जोगणी परत आली पाहिजे. मग काय करूया बोला? गजा माळ्याचा गळू माळी नाक फुगवून म्हणाला. आणि बापूला गजाच्या पराक्रमाची आठवण झाली. तो म्हणाला, गलू, तुझ्या बापानं फेक भाला म्हणताच आपला भाला फेकून त्या मांगाला खसकन टिपला, तसा वीर मला हवा. मग मी तयार आहे. बापाच्या करणीचा पोवाडा ऐकून गलू पुलकित होऊन म्हणाला आणि खांबाला टेकून बसलेला कुंभार म्हणाला, हो हो, म्या गजूची जखम बघितली होती. टाळूत मारलेली तलवार त्याच्या नाकापुतूर खाली उतरली होती. हे ऐकून बापू चरकला. कुंभाराला गप करून तो म्हणाला, झालं ते गेलं त्याच्या संग, आता आजचं बोला. माझी पन्नास माणसं बाहेरची येणार आहेत. मी तो सोप्यात ही पन्नास एक भरतील आणि पन्नास एक गावातून काढूया आणि देऊया दंगल उडवून. ज्ञानू सुतार जोरात येऊन म्हणाला, हो दंगल झाली पाहिजे. खोत म्हणाला, आता ताणून धरण्यात अर्थ नाही. शेंडी तुटो का पारंबी तुटो, जे होईल ते होईल. उघड हाणामारी करायची का? एकानं सिमकेच्या सुरात प्रश्न केला. नाही, माझा जावई आहे त्या गावात. तिथं माझी बाहेरची मंडळी मुक्काम करून बसले आहेत. त्यापैकी काही मांगाची तलवार रोखून धरतील आणि काही रावसाहेबांबरोबर जोगणीच्या जवळ जातील आणि तीच महत्वाचं काम करतील. आपण थोड्या अंतरावर असायचं, पांगून वावरायचं आणि दंगल झाली की जोगिनीचा पिच्छा करण्याचे पाय तोडीत गावाकडे सुट सटकायचं. बरं, भैऱ्या रामोशाचं काय करायचं? दुसरी एक शंका उठली आणि एकदम चमकून बापू खोत म्हणाला, हो भैऱ्या आणि सावल्या हे दोघे जिथं असतील तिथं आपली आठ माणसं असणार आणि दंगलीत प्रथम हे दोन मुद्दे खाली पडतील मुडदे खाली पडतील. मग जमलं, मग जमलं. सोप्यात एकच आवाज घुमला. जणू भैरू आणि सावळा यांचे खरोखर मुर्दे पडले असा त्यांना भास झाला आणि त्यांच्या उरावरचं ओझं हलकं झालं. खलबत झालं. सर्व लोक उठून कामाला लागले. निरनिराळ्या वाटा धरून वाटेगावची वाट चालू लागली. एखाद्या युद्धाची तयारी करावी तशी बापूने तयारी केली. घोंगड्याच्या भाळीत हत्यार घेऊन शेगावचे लोक तयार झाले. सरहद्दीवर काहींनी घोडी तयार ठेवली, काही जाऊन पोहोचले, काही पांगून बसले. कोण भैऱ्याला शोधू लागले, कोण सावळ्याचा चेहरा निरखू लागले. ते सारेजण गर्दीत मिसळून गेले. आकाश धुतल्या तांदळासारखं स्वच्छ झालं होतं. सूर्याचा झोका पश्चिमेला निघाला होता. त्याच्या किरणातील प्रखरता किंचित थंड झाली होती. मनाला आल्हाद देणारा वारा वाहत होता. गावातली लिंबाची झाडं भरभरत होती आणि झुकांड्या खात होती. पेरणीची वाट पाहत पडलेल्या काळ्या जमिनी धापा टाकीत होत्या. दौलतीच्या घराजवळची चिंच डोळत होती. जोगणी निघायची वेळ जवळ आली होती. काल धुतलेली कापडं घालून दौलती, राही, राधा गावात आली गेली होती. गाव माणसांनी गजबजलं होतं. बारा बळवंती धावपळ करीत होती. शंकररावांना आपल्या घोड्याला साज घालून नटवला होता. रेशमी आबाद घालून वर जमीन घातलं होतं आणि त्या जिनाला तलवार खुपून स्वारीवर बसली होती. पाटलाचा घोडा सारखा उसळत होता. जत्रेकरी गर्दी करून त्या घोड्याला पाहत होते. रिवाजाप्रमाणे मांगाची तलवार वाजत गाजत निघाली. मुरा, बळी, किसना, घमांडी, ईश्वरा, भिवा, साधू, चिंचणीकर, पिराजी, साजूरकर, निळाजी, गोचीकर, बळी हे मातबर मांग त्यात दिसत होते. त्यांनी कडेकोट तयारी करून तलवारी उंचावून धरल्या होत्या. कैक भाले कुऱ्हाडी लखलखत निघाल्या. हलगी कडाडू लागली. एकदम सारी जत्रा म्हणाली, आली मांगाची तलवार. फकीराने गबऱ्यावर जुन्या खब खबऱ्याचं गबऱ्याचं खोगीर चढवलं आणि हातात देव्हाऱ्यातील ती तलवार घेऊन तो निघाला. इतक्यात बोलावणं आलं, ताबडतोब ये. फकीरा गबऱ्यावर बसला आणि सरसर त्या गाड मार्गानं पंतांच्या वाड्याकडे वावटलीप्रमाणे निघाला. मार्गात दबा धरून गळू माळी बसला होता. त्याने त्याच्याकडे डोळे फाळून पाहिलं आणि बाजूच्या एका जत्रेकऱ्याला विचारलं, हो कोण? हो फकीरा, त्यानं उत्तर दिलं. फकीरा पंतांच्या वाड्यात गेला तेव्हा सावळा आणि भैरू हे दोघे चिंतातूर होऊन बसले होते. त्यांचे चेहरे पाहताच फकीराला शंका आली, काहीतरी नक्कीच घडलं आहे, त्याशिवाय ही लोखंडी माणसं अशी उदास होणार नाहीत. तो खाली उतरून आत गेला.
फकीरा आळस करताच पंत बाहेर आले आणि तेही चिंतातुरच दिसले. गंभीर स्वरात पंत म्हणाले, फकीरा, आज घात होणार आहे. श्रीगावचे लोक गावात शिरले आहेत. कोण म्हणतं? सावळा आणि भैरू. फकीराच्या कपालावर आठी उमटली. तो सावळाला म्हणाला, मग आधीच नाही का सांगायचं? परस्पर बंदोबस्त केला असता. हे ऐकून सावळा म्हणाला, पंतांच्या कानावर घातल्याखेरीज कसा? हो, भैरू म्हणाला, नाहीतर अंगलट यायची भानगड. काहीही असो. पंत समजावणीच्या सुरात म्हणाले, आधी काय आणि नंतर काय, जी खबर मिळाली ती महत्वाची. आम्ही सावध झालो. बेसावध असतो तर घात झाला असता. आता कडक नजर ठेवा. सावळा, भैरू, तुम्ही जुनी माणसं, पोरांना लढाई शिकवा. पंत एकदम थांबले. त्यांनी फकीराला डोकीच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत न्याहाळून घेतला आणि ते पुन्हा म्हणाले, ही तलवार रानोजीची. हो. एवढंच म्हणून फकीराने होकारार्थी मान डोलावली. पंत म्हणाले, फकीरा. एवढे शब्द उच्चारून ते पुन्हा थांबले. त्यांनी वळून सनदी शिपाईला हुकमी आवाजात सांगितलं, नाथा, शंकररावांना मी बोलावून सा म्हणून सांग, तातडीने जा. नाथ पळतच गेला आणि पंत आवाज चढवून बोलू लागले. पंत म्हणाले, फकीरा. एवढे शब्द उच्चारून ते थांबले. त्यांनी वळून सनदी शिपाईला हुकमी आवाजात सांगितलं, आता शंकररावांना मी बोलावलं म्हणून सांग, तातडीने जा. नाथा पळतच गेला आणि पंत आवाज चढवून बोलू लागले, फकीरा, बाबू खोतानं आमच्या हद्दीत शिरून रानोजीचे शिर मारलं आहे. जर तसा प्रयत्न झाला आणि तो करील तर त्याला आपल्या सीमेपार जाऊ देऊ नको. तुझ्या हातातली त्या तलवारची इज्जत फार मोठी आहे आणि ती तुझ्या हाती आहे. हे ऐकून फकीरा काहीच बोलला नाही. उगीच त्यांनी डोळे पाण्याने भर उगीच त्याचे डोळे पाण्याने भरले. उरातील हिंमत उचलून ती डोळ्यातून तरळू लागली आणि सावळा म्हणाला, होच, शिवबाहेर गेला तर मी सर्गाला जाईन. जावा, झटून प्रयत्न करा, थांबू नका. मी जोगण्या काढायला निघतोय. फकीरा, सावळा, भैरू वाड्याबाहेर पडले आणि शंकरराव आले. त्यांना पंत म्हणाले, पाटील, गावात काय घडामोडी होत आहेत? बरं झालं तुम्ही बोलावलं. पाटील म्हणाला, ह्या वर्षी गावात काहीतरी घडणार असं वाटतंय. बुजार चेहरे केलेली माणसं बोळाबोळात उजळू लागली आहेत आणि राजसाहेबांच्या वाड्यात अगदी नवी माणसं दिसू लागली आहेत. म्हणजे खोतानं आमच्यातली कोठारं पुरून ठेवली ते पेटणार आहे.
पंत म्हणाले, पेटू द्या, दहा वर्षे झाली, जीवाला आटण लागली आहे. पाटील चिडून बोलू लागला, एकदाच शेवट होऊ दे, आजच जर आजच लागणार आहे शेवट. पंत मध्येच म्हणाले, खोतावर नजर ठेवा आणि दंगल पेटली की फकीराची पाठ राखा, मी जोगणी काढतो, जा तुम्ही. असं म्हणून पंत थांबले. पाटील काहीच बोलला नाही, परंतु दोघांच्याही मनात एकाच वेळी एकच भावना तरारली. पाटलाने एकदम पंताला मिठी मारली आणि पंतांच्या हातांनी शंकररावाला विळखा घातला. पाटील उद्गारला, आता जगलो तरच भेट, आता जगलो तरच भेट. सर्व वाद्यांचा एकदम गडगडाट झाला. सिंग वाजला आणि जोगणी निघाली. एकच नाद उठला. आकाशाला गचके बसू लागले. धनगरी ढोलानं घरावर कौलं नाचू लागली. ढब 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 ताशा आणि मांग हलगी यांनी माणसांचे शब्द मुके केले. हत्यारांच्या सावलीत जोगणी वाटचाल करू लागली. महाराजच्या थळाजवळ दौलती, राही आणि राधा ही जोगणीची वाट पाहत उभी होती. ती त्यांची दरवर्षीची जागा होती. जोगण्या थोड्या चालून गेल्या आणि फकीराने साधूला जवळ बोलावून म्हटलं, तू माझ्या मागा असं माझ्या मागणं येणाऱ्याचा मुर्दा पाड, मुराला हकडं बोलव. असं म्हणून त्यानं वळून पाहिलं. शंकरराव जवळून घोडा आवरीत चालला होता. मी आहे अशी डोळ्यानं खूण केली. मुराला तो फकीराला आता दाजी म्हणत होता. त्याने विचारलं, काय दाजी? वाईट जपून दगा होणार आहे. गबऱ्यावरून चालता चालता फकीरा वाकून म्हणाला, बरोबरीच्या गड्यांच्या माना सांभाळा आणि जोगणीवर चाल करील त्याची झपाट्याने मार उतरा. चिंचणीकर, साजूरकरणी, घोंचीकर ह्यासनी म्हणावं हटू नका, जा. मुरा गेला. बळीला सांगितलं. एकमेकांना एकमेकांना खबर दिली. बळी गरकन फिरून फकीराजवळ येऊन टाचा वर करून म्हणाला, दाजी, शिगावची किती माणसं असतील? हे ऐकून फकीरा चिडक्या स्वरात सुरात म्हणाला, किती बी असू दे, शंभर दोनशे हजार, पुढे येणाऱ्याचं खांडोळ करा. जा रामोशाने सांगा. खबर सर्वत्र पोहोचली. किंचित चोरटी हालचाल झाली. रामोशांनी खांद्यावरची घोंगडी रिकाम्या माणसांजवळ देऊन ते सरळ झाले. जोगणीजवळ आलेली पोरं नाहीशी झाली. ज्या बाजूला मोकळीक असेल त्याच बाजूला फकीराचा गबऱ्या वळत होता आणि जिकडे फकीरा जाई तिकडे साधू होता. त्या दोघांच्या पिछाडीवर शंकरराव आपला घोडा सावधपणे चालवीत होता. पुढे भैरुनी सावळा शिवाय पंतांचा घोडा होता.
वातावरण तापलं. झटापट क्षणोक्षणी जवळ येऊ लागली. फकीराची पापणी हळीनाशी झाली. जोगणी थळात आली. दौलतीने नमस्कार करून मिशीला स्पर्श केला. राहीबाईच्या डोळ्यापुढे रानोजी उभा राहिला. राधाबाईने फकीरा साधूची मनातल्या मनात दृष्ट काढली. जोगणी पुढे सरकली. नवखी माणसं लगट करू लागली. हत्यार जिभा चाटू लागली. जोगणी महारवाड्याच्या वाटवाटात आली आणि एकदम गाणमार्गानं मागांचे चिंचे खाळून सरळ आपला घोडा फेकीत बापू खोत पुढे आला. त्याचबरोबर सर्वांचं लक्ष चटकन तिकडे गेलं. नजरा चढल्या. पहाऱ्याची पकड सैल झाली आणि जोगणीभोवती एकच मुरकुंड पडली. लगेच रामोशी परत फिरले. मांग उलटले. तलवारी चालू लागल्या. माणसं तुटून पडू लागली. सावळा, मुरा, बळी, निळू, भिवा, ईश्वरा रक्त बंबाळ झाले. भैरूनं डोले झाकून कुऱ्हाड चालू केली, परंतु फकीरा जागचा हलला नाही. तो खोतावर घाईसारखी नजर ठेवून होता. दंगल शिगेला पोहोचली. कोणतरी ओरडलं, जोगणी गेली. एक इसम गर्दीतून बाजूला निघाला आणि तो धावत बापू खोताकडे वळला. फकीरानं गबरेला हळूच टाच मारली. फकीरानं जागा सोडता साधूही धावला. शंकरराव डोकं शांत ठेवून पाहत होता. फकीरा काय करणार याचे त्याला कोडं पडलं होतं. गर्दीतून धावत गेलेल्या माणसानं जोगणीची वाटी खोताच्या हवाली केली आणि खोतानं आपला घोडा उलट फिरवला आणि आणि फकीराचा गबऱ्या भरभरला. जोगणीजवळची दंगल रामोशांनी थंड पाडली आणि ते पाहू लागले. तेव्हा फकीरा बापू खोताच्या मागे जाऊन बिलगला होता. सरळ काळ्या वावरात हजारो लोकांच्या डोळ्यासमोर ती दोन कारवानी घोडी पळत होती. अखेर जोगणी गेली म्हणून सर्वांनी निश्वास कोंडून टाकले. पळत पळत फकीरानं आपल्या गबऱ्या खोताच्या डावीकडे वळवला आणि उजव्या हाताने डावीकडे वार करणं त्या कठीण करून टाकलं. तरीही चिडक्या खोतानं तलवार उगारली. त्या तलवारीवरच लक्ष ठेवून धावणाऱ्या फकीरानं मोठी सकट तलवार उडवली आणि लगेच गबरेला टाच मारून सरळ घोड्यावर घोडा घातला. हातासह हत्यार गमावलेला खोत क्षणात गांगरला. त्यानं पटकन घोड्यावरून अंगच टाकलं आणि गबऱ्या पुढे झोकांडला. परंतु दुसऱ्या क्षणी गरकन फिरून तो उलटला. तो तसाच भर भरवेगात खोताच्या अंगावरून पुढे गेला. खोत टापाखाली तोडून पुन्हा गबऱ्याला उलट वळून फकीरा म्हणाला. गडबडीने उठून खोत केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला मारू नको. ही जोगणी. फकीराचा धीरच झाला नाही. माणसाला ठार मारणं सोपं नसतं. त्यानं वाटी घेऊन बापूला ताकीद दिली. ठीक, ती तलवार तिथंच पडू दे. तो घोडा नि जीव घेऊन पळ, परत इकडं बघू नका. आज फकीरा नावाचा मराठ गबऱ्यावर गबऱ्यावर बसून फिरत असत.
बापू खोत घोड्यावर बसून शिगावकडे पळत गेला आणि गावातली दंगल शांत करून सर्वजण फकीराकडे धावत आले. पंतांनी गर्दीत शिरून विचारलं, फकीरा काय झालं? फकीराने ती मुठी सकट तुटून पडलेली तलवार दाखवली आणि जोगणी पुढे ठेवली. सर्वांनी एकच गर्जना केली आणि सारी घोंगडी गगनात उडाली. पंत गालात हसत म्हणाले, तू त्याचं डोकं का मारलं नाहीस? ते त्याचं डोसकच आहे. खोताच्या तलवारीकडे बोट करून फकीरा उतरला आणि पंतांनी त्याच्या पाठीवर थाप मारली. बापाचं नाव राखलंच. हा काटा काढून माझा जीव मोकळा केलास, शंकररावाने फकीराला मिठी मारीत म्हटलं आणि फकीरा ओरडला, जोगणी खोताकडे कुणी दिली? सातारच्या दुला मांगानं, मुरा म्हणाला. कुठे आहे तो? चावडीत. चला, पंत म्हणाले. जोगणी पुढे चालू द्या. खोताच्या हाताची मूठ आणि तलवार चावडीवर रवाना करून पाटलानं पुन्हा जोगण्या चालू केल्या. पांगापांग झालेली माणसं पुन्हा आली. दौलती, राहीबाई, राधा यांनी फकीराला मिठ्या मारल्या. राधानं फकीराचा घाम पुसण्यासाठी पदर ओढला आणि त्याच्या कपाळाकडे पाहत कपाळाकडे पाहिलं. तोच तिला त्या एका दिवसाची आठवण झाली. लहानपणी फकीरा व साधू बापाला नैवेद्य दाखवायला गेले होते तेव्हा पाया पडताना त्यांच्या कपाळाला माती लागली होती. ती माती पुसून निघेल असं वाटून तिने हात आवरला होता आणि स्वतःचे अश्रू पुसले होते. लोकांनी जखमा बांधून जोगण्या फिरवल्या. जोगणी विसर्जन करून पंत आणि पाटील चावडीत आले. तिथे दुलारी मांगानं बांध दुलारी मांगाला बांधून सावळा आणि भैरू पहारा करीत बसले होते. रात्री त्याची चौकशी केली. त्यानं डोकं मारण्याच्या भीतीने सर्व हकीकत सांगून टाकली. दुलारी हा साताऱ्यात सरकारी नोकरीत होता. तो गुन्हेगारांच्या खबरी पोलिसांना देऊन बराच हुद्द्याला चढला होता. साताऱ्यात सरकारी अंमलदारांनी त्याची व खोताची भेट करून दिली होती. पुढे त्या दोघांची मैत्री होऊन मित्राच्या मदतीला तो आज आला होता. इथे तो रावसाहेबांच्या वाड्यात दोन दिवस पाटील म्हणूनच राहत होता. त्यानंच गावात दंगल करवायचे सर्व डावपेच रावसाहेबांच्या वाड्यात बसून आखले होते आणि ते रावसाहेबांना माहीत होते. ही सारी हकीकत ऐकून पंतांचं व शंकररावांचं डोकं सुन्न झालं. रावसाहेब खोताला सामील आहे हे कळताच साप आपल्या उशाखाली आहे असं शंकररावाला वाटलं, परंतु त्या संकटाची तोंड ओळख करून झाल्यानं त्याला आनंदही झाला. दुलारी सरकारी माणूस आहे हे लक्षात घेऊन त्यांना पंतांनी ताकीद दिली, तू सरकारी चाकर असून ह्या झगड्यात पडू नये. तो पडलास सरकारी नोकर म्हणून तुला आम्ही एक वेळ क्षमा करून सोडत आहोत, तू आत्ताच्या आता निघून जा, पण मला मांग रामूशी जाऊ देणार नाही ती. दुलाय रडत म्हणाला, ठीक आहे, आम्ही तुझ्याबरोबर माणूस देऊ. असं म्हणून पंतांनी भैरूला सांगितलं, भैरू याला शेगावला पोचव. आणि भैरू आपणाला पोहोचवणार हे ऐकून दुलाय अधिकच रडू लागला. तो म्हणाला, हो, मला शेगावऐवजी सर्गाला पोहोचवील. ही जोगणी प्रकरण भलतंच दणाणलं. जत्रेला आलेले हजारो माणसं जाताना फकीराची तारीफ करत परतली. मधमाशांनी पळवावा तर माणसांनी फकीराची कीर्ती गावोगाव पोहोचवली. जो तो म्हणू लागला, फकीरा जबर माणूस आहे. त्यानं खोताला चीत केलं. मुठी सकट तलवार मारून त्या चिं चिंचवाची नांगीच मारली. खोत निकामी केला. फकीराच्या त्या दिवशीच्या वर वर्तनावर गाव बेहद खुश झाला. फकीरानं आपल्या पराक्रमाला घोडदौडीनं प्रारंभ केला. दौलती, राही, राधा यांच्यापेक्षाही सावळा आणि भैरू यांना आनंद झाला. ते आपल्या जखमा विसरले. कर्तबगार माणसाची कीर्ती दिगंतरात जाते ती ऐकून इतरांना क्षणभर आश्चर्य वाटतं, पण त्या कीर्तीच्या पाठीशी असलेला त्या निश्चित ह्याकडे त्यांचं लक्ष नसतं. सकाळी सावळा बेलगावला निघाला. जाताना तो प्रथम फकीराकडे आला. त्याने फकीराला मिठी मारली. त्याचे डोळे भरून आले आणि तो मोठ्याने हसू लागला. त्याचं ते हसणं पाहून फकीरा गोंधळून गेला. दौलती, राही, राधा, साधू यांना नवल वाटलं. का हसतोस गा? फकीराने विचारला आणि सावळा म्हणाला, मला जुनी याद आली. तुम्ही लष्कर बघायला गेला आणि मी दौलू आबावर भांडलो, त्याची मला आज याद आली. असं म्हणून तो पुन्हा गंभीर झाला. त्याने भुवया चढवल्या, नाक फेंदरला आणि तो म्हणाला, काल नाव गाजवलंस, माझ्या मनाजोगं झालं. शेणातला किडा शेणात राहत नाही. आता कवा येणार? फकीराने विचारलं. ते मी कसं सांगू? सावळा लाचार स्वरात म्हणाला, जरी एखादा खून केला असता तर बरं झालं असतं. काळं पाणी बघून आलो असतो, पर हो काळ्या पानापरस वंगाल कायदा माझ्या मागं लागलाय. काय खटपट नाही काय होणार? फकीरा बोलला. कोण करणार? सावळा चिडला आणि म्हणाला, आम्ही मुकी माणसं, त्यात कानपटी आमचं कानावर कोण घेणार? पंतासनी नाही का सांगायचं? काय सांगू? त्याशी नाही का दिसत? बरं, मी बोलतो एकदा. बोल, कर काहीतरी. सावळा दुखावल्यासारखा बोलू लागला. आठ नऊ वर्ष काढली, लय वंगाळ काढले, वतनदार असून वनवासी झालोय. आता तो बोलता बोलता थांबला. त्याचा गळा दाटून आला आणि फकीरा म्हणाला, आता काय? आता गाव सोडू नये असं वाटतंय. हे ऐकून फकीरा खिन्न झाला. त्याच्या काळजाला चिमटा बसला. तो हुकमी आवाजात म्हणाला, तू आता जा, मी गप्प बसणार नाही आणि पंतासनी मी बसू देणार नाही.
हो हो, सावळा एकदम हसरा चेहरा करीत म्हणाला, मला परमुलखात मरू देऊ नका. माझी हाडं हात माझ्या पंढरीत पडावी, माझ्या मढ्याला साऱ्यांचा हात लागावं. मी तिकडं कुत्र्याच्या मौतीनं मरू नये असं मला वाटतं. फकीराच्या वर्मी बाण लागला. तो संतापून म्हणाला, मग मग तू जाऊ नग, येऊ दे. नग नग. मध्येच सावला म्हणाला, मला गावनं जायला सांगितलं म्हणून मी गेलो. गावच्या मनाविरुद्ध वागून कसं चालेल? बरं मग जा तर. फकीराला त्याचं म्हणणं पटलं. सावला निघून गेला आणि मी तिकडं कुत्र्याच्या मौतीनं मरू नये असं मला वाटतं. या सावळ्याच्या बोलण्यानं फकीराच्या हृदयाचा डोंब पेटला. त्याचं मन उद्विग्न झालं. सावळासाठी काय करावं याचा तो विचार करू लागला. तो चिंचेला टेकून कितीतरी उशीर उभा राहिला. सूर्य हळूहळू वर आला. त्याची कोवळी किरण चिंचेच्या पानांवर बसून झोके घेऊ लागली. हिरव्या निवडुंगावर पिवळा सोनेरी प्रकाश उधळला गेला. गावची गुरं गावंदरीला आली. माणसं कार्यक्षम झाली. विष्णुपंत मळ्याकडे निघाले. त्यांच्या घोड्याच्या टापाला ऐकून फकीरा भानावर आला. पंतांचा घोडा चिंचेखाली येऊन थांबला. एवढ्याशा पोरासाठी पंतांना घोडा थांबवला याचं मांग वाड्याला आश्चर्य वाटलं. आपल्या त्या प्रचंड घोड्याच्या पाठीवर झोके घेत रोखून पाहत पंत म्हणाले, फकीरा काय झालं? काय नाही, काय नाही आबा. फकीरा हसला. नाही कसं, तुझा चेहरा सांगतोय. आबा सावळा आबा सावळा नाना गेला. कुठं? बेळगावला. हो बेळगावला. मग तुझं काय म्हणणं आहे, का गेला? हे ऐकून पंतांना पेच पडला. थोडा विचार करून ते म्हणाले, त्याला गुन्हेगार म्हणून सरकारनं हद्दपार केला आहे. त्यानं काय गुन्हा केला? काहीच नाही. तसंच सरकारकडे मुळीच पुरावा नाही. मग हे कोण विचारणार सरकारला? आलं लक्षात? विचारलं पाहिजे आणि मीच ते विचारेन. तू जा घरात. पंतांचं घोडं थडार करून उडालं आणि धावत निघालं. फकीरा घराकडे वळला. दौलती दारात उभा होता. राधा बाहेर आली. मांग जमली. दौलती म्हणाला, काय विचारलंस म्हणतास नाही? सावलू नानाबद्दल. मग काय म्हणलं ते? सरकारला विचारणार आहे ते. हे ऐकून मांगा मांगांची काळ काळज डोंगरा एवढे झाले. आता आपले दिवस सुखाचे येणार. जर पंत सातारला गेले भांडले तर हा कायदा बोथट होईल आणि आपला मांगांची लंगडेतोड संपेल. दुःखी मिळू आणि सुखी खाऊ. आपल्या घरात आपल्या पंढरीत पसाभर का होईना. आपल्या या जमिनीत जिथे जन्मलो तिथंच आपली हाडं पडतील आणि तसाच व्हावं असं म्हणत मांगानं घरोघर गेले आणि पंधरा दिवसानंतर पंत साताऱ्याला रवाना झाले.